तुळजापूर ड्रग्ज तस्करी प्रकरणामध्ये 11 पुजाऱ्यांची नावं उघड झाली आहेत. आरोपी पुजाऱ्यांवर कायमची मंदिर प्रवेश आता बंदी असणार आहे. मंदिर संस्थानचे अध्यक्ष आणि जिल्हाधिकारी यांनी पोलिसांकडून या संदर्भातली माहिती मागवली आहे. आरोपी पुजाऱ्यांची यादी मागवली आहे. आरोपी पुजारी राजकीय पक्षाचे कार्यकर्ते असल्यामुळे मोठी खळबळ उडाली आहे. राज्यभर गाजत असलेल्या तुळजापूर ड्रग्ज तस्करी प्रकरणामध्ये आता तुळजाभवानी मंदिराच्या पुजाऱ्यांची सुद्धा नावं आली आहेत आणि त्यामुळे मोठी खळबळ उडाली आहे. ड्रग्ज तस्करी प्रकरणामध्ये तुळजाभवानी मंदिरातल्या 11 पुजारी समाविष्ट असल्याची माहिती पुढे आली आहे आणि विशेष म्हणजे हे पुजारी राजकीय पक्षांचे कार्यकर्ते सुद्धा आहेत अशी माहिती आहे. तुळजाभवानी मंदिर प्रशासन आता या पुजाऱ्यांवर कायमची बंदी करणार आहे आणि आरोपी पुजाऱ्यांची नावं आणखीही वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे नावांची यादी आणखी पुढे वाढू शकते. या ड्रग्ज तस्करी प्रकरणामध्ये 11 पुजाऱ्यांची नावं ही उघड झालेली आहेत. आणि या संदर्भात आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर पतंगे आपल्या बरोबर जोडले जातात. ज्ञानेश्वर, अत्यंत धक्कादायक बातमी. खरं तर जे पुजारी देवाची पूजा करतात अशा हातातून अशा प्रकारे हे दुष्कर्म घडलेलं आहे. ड्रग्ज तस्करीचं सगळं प्रकरण पुढे येते, पुजाऱ्यांची नावं पुढे येतात. काय काय नेमकी या संदर्भातले आणखी तपशील आहेत?
अनुपमा, ही अत्यंत धक्कादायक अशी गोष्ट म्हणावी लागेल. तुळजापूर ड्रग्ज प्रकरणामध्ये अत्यंत महत्वाची अशी ही सगळी अपडेट आहे. तुळजापूर ड्रग्ज प्रकरणामध्ये एकूण 32 जणांना पोलिसांनी अद्यापर्यंत अटक केलेली आहे आणि यामध्ये 50 लोकांना नोटीस दिलेली आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे यामध्ये 11 पुजारी आहेत जे तुळजाभवानीची दररोज पूजा करतात किंवा त्यांना भक्त मानलं जातं, भक्त त्यांच्या हातून तुळजाभवानीची पूजा करतात, असे 11 जण आहेत आणि त्यांचा ड्रग्ज तस्करीमध्ये समावेश असल्याचं स्पष्ट झालेले आहे. आता तुळजाभवानी मंदिर संस्थानचे अध्यक्ष धाराशिवचे जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार यांनी हे ऍक्शन मोडवर आलेले आहेत. त्यांनी पोलिसांकडून पुजाऱ्यांची ही यादी मागवलेली आहे आणि या यादीवरून ते पुजाऱ्यांवर कारवाई करणार आहेत. तुळजाभवानी मंदिर संस्थानचा कारभार देऊळ एक कवायत या कायद्यानुसार चालतो आणि त्या कायद्यानुसार आता या पुजाऱ्यांवर कारवाई होणार आहे. या पुजाऱ्यांना मंदिरामध्ये कायमचा प्रवेश बंदी केली जाणार आहे. याच्या सगळ्या हालचाली आता प्रशासन करत आहे. हे जे आरोपी आहेत, हे आरोपी यापूर्वी काही राजकीय नेत्यांच्या संबंधित असल्याची माहिती देखील पुढे आलेली आहे. हे एक राजकीय नेत्यांचे कार्यकर्ते आहेत, हे पुजारी आहेत, त्यामुळे ही अत्यंत दुर्दैवी अशी घटना मानावी लागेल. सगळ्यात महत्वाचं म्हणजे यामध्ये फक्त 13 जणांना आतापर्यंत पोलिसांनी अटक केलेली आहे आणि हे जे 11 आरोपी आहेत त्यांना पोलिसांनी अद्यापर्यंत अटक केली नाही.
हम्म हम्म
पोलिसांनी पुणे, मुंबई आणि सोलापूर या ठिकाणाहून आरोपी अटक केले आहेत, मात्र तुळजापूरच्या आरोपींना पोलिसांना अटक काही करण्यात यश आले नाही.
हम्म हम्म हम्म
म्हणजे पोलीस कुठल्या तरी राजकीय दबावाखाली आहेत का, पोलीस नेमकं काय करतात, पोलिसांच्या कारवाईबद्दल ही या निमित्तानं प्रश्नचिन्ह उभा राहिलेलं आहे.
ठीक जी,
पोलिसांना कडनं जी माहिती आपल्याकडे आलेली आहे त्यामध्ये हा जो मंदिर तुळजापूर ड्रग्ज प्रकरणातले आरोपी त्यांचा आकडा देखील वाढणार आहे अशी माहिती नेमका.
अगदी जरूर, अगदी खरंच हे अत्यंत धक्कादायक सगळं प्रकरण पुढे आले आणि निश्चित किती मोठी व्याप्ती आहे, किती पुजाऱ्यांची नावं आता यादीमध्ये येतात हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद ज्ञानेश्वर दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.